नमस्कार सर, आपला येथील पत्ता आणि पूर्ण नाव सांगा ना.
जिल्हा औरंगाबाद, तालुका पैठण, बिडकीन.
हां, गाव बेडकीन येतं.
गाव बिडकीन.
ओके ओके. आपले आता आपण जो मिलचा वापर करताय, एकंदरीत पूर्ण गाई किती आहे आपल्याकडे?
गाई तीन आहे आपल्याकडे.
3 गाई आहे.
तीन गाई.
आणि मिलचार्जर जे आहेत ते किती गायींसाठी वापरलेले?
मिल चार्जर तीन गाईसाठी वापरलेले, तिन्ही गाईसाठी वापर.
3 गायींसाठी वापरताय. ओके, तुम्हाला माहिती वगैरे जी आहे ती कुठून भेटली इथून?
माहिती आपण युट्यूब आणि याच्यावरच पाहिली सरासरी, म्हणजे हा सोशल मीडिया त्याच्यानंच घेत, त्याच्यानंच घेत.
सोशल मीडिया जो आहे आपला त्यावरती माहिती भेटली. काय बघितलं व्हिडिओमध्ये, जे काही रील वगैरे आहेत?
एवढं बी ऐकत होतो आपण, पण ते आपण ज्यावेळेस आपण बी आव्हान घेऊन पाहिलं त्या गोष्टीचा एक 12 महिन्यापूर्वी.
हां हां,
पण त्याच्यानंतर मग ते आपल्याला तेव्हा भेटलं थोडं महिना 2 महिने ते.
म्हणजे अगोदर तुम्ही वापरलं, काही कारणास्तव तुम्हाला उपलब्ध झालं नाही.
हा उपलब्धच झाला नाही ते, म्हणजे नव्हतं या साईडला.
जसं की आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं की जनावरांचं आरोग्य पूर्णपणे सुधारतंय, जी साय आहे ती पूर्ण एक भाकरीसारखी येते.
हा सुधारते त्यांना दिसा बाकी साहेब खायला क्वालिटी बी
जसं तो इतर शेतकऱ्यांना अनुभव येतोय तो पण एकदा आपण अनुभव घेऊ पहा, त्यासाठी तुम्ही वापरलं.
बरोबर आहे. वापर.
ओके, आता तुम्ही किती दिवसांपासून रेग्युलर वापर करताय?
आता समजा 15 दिवस झाले आपण चालू केले,
15 दिवसांपासून रेग्युलर वापर करताय.
15 दिवस रेग्युलर वापर चालू.
ठीक आहे. आणि प्रमाण वगैरे किती देताय यांना?
पगार तर परमानंद आपण एकाच टायमाला चालू केलं सध्याला, आपल्याला म्हणजे आपण माहीतच नसल्यामुळे एका टायमाला चालू केलं.
एकाच म्हणजे उपलब्ध केलं एकाच टाइम देताय तरी पण.
हा एकाच टाइम.
आणि बदल वगैरे काय आवडतं? एक टाइम देऊ पण गाईमध्ये काय बदल वाटतोय?
जवळपास म्हणजे 40% बदल झाला गाईमध्ये.
40% वन टाइम देऊन.
40% वन टाइम.
हे जर का प्रमाण तुमचं जर का म्हणजे सकाळ संध्याकाळ 2 टाइम गेला असेल मग तुम्ही एक कमीत कमी 80-90% पर्यंत पोहोचले असते.
हा तर मग अजून फरक पडला असता, गेलो असतो.
मग ठीक आहे, अनुभव काय तुमचा याच्यामध्ये?
अनुभव म्हणजे त्याचा खाण्यापिण्याचा अनुभव झाला, गायला चमक आली एकदम, म्हणजे तब्येत 30% सुधारली समजा त्याची तब्येत 30% तब्येत सुधारली.
30% तब्येत सुधारली. तुम्ही बोलले खाण्यामध्ये बदल झाला.
म्हणजे खाण्यात कमी नाही, खाण्यात आपल्याकडे वन मेन बिन्नी गवत आहे फक्त, एक टाइम बिन्नी गवत, एक टाइम मुरघास.
हां, मुरघास हे दोनच वाण तुमच्याकडं.
हा हे दोनच वाहन
बरं ठीक, तुम्ही म्हटलं खाण्यामध्ये बदल झाला. कसं असतं बघा, सगळ्या समस्यांचं मूळ कारण काय? पचन संस्था.
पचायचं
साहजिक आपण बघू बरं, कसं असतं, आपण जर का पोट दुखत असलं तर आपण पण चांगल्या प्रकारे जेवण करत नाही, बरोबर नाही?
बरोबर,
त्यांची पचन संस्था सुधारली म्हणजे काय होणार आहे, तुम्ही जे काही चारा देणार आहे, जे काही खाद्य देणार आहेत, त्यातून मिळाला जो कस आहे हा त्यांच्या पूर्णतः आरोग्यावरती काम करणार आहे.
सगळं सुधारत तर आरोग्यावर काम करत
आणि बघा जे गव्हाण आहेत, ओके, तुम्ही कुठल्याही प्रकारचं आरोग्य राहणार नाही.
नाही राहत ना.
इथून मग काय अनुभव वाटतो तुमचा?
इथून मागं म्हणजे ते खाण्यात चमक शेणमध्ये सगळं ते चिड्डे चिड्डे राहायचे त्यांचे याच्या पहिलं.
स्लरीमध्ये क्षण यायचा, न पचलेलं क्षण बाहेर पडायचं.
हा चालेल म्हणजे नाही बाहेर पडत तसं पचनक्रियाला म्हणजे कधी पातळ कधी असं कधी तसं काही या समस्या.
हां हां, या समस्या यायच्या. त्याच्यामध्ये बघा आता चमक वगैरे आली त्यांना, म्हणजे बघू शकतो आपण का, हां, गाईवरती पण चमक आलेली, त्याला सारखी चमक ते आपण बघू शकतो.
चमक आली त्यांनाच बी चमक आली, याच्यात बी चमक आली, गाईवरती पण चमक आली, चमक ती त्याला सारखी
आणि एकंदरीत तुम्ही आता शेती व्यवसाय पण तुमचा, जसं की आपण दूध व्यवसाय जर म्हटलं तर आपण जोडधंदा म्हणतो, बरोबर की नाही?
शेती शेती व्यवसाय बी आपल्याला नफा.
त्यातून काहीतरी 2-5 आपल्याला प्रॉफिट व्हावं त्याच्यामध्ये हे आपण बघतो. तर हा जो दूध व्यवसाय आहे तुमचा किती वर्षापासून करता तुम्ही?
बरोबर. 4 वर्ष झाले.
4 वर्षापासून. आता जर हे 4 वर्ष जर का समजले तुमचे तर काय इथून मागे काय समस्या होत तुम्हाला दूध व्यवसायामध्ये?
हा बरं. समस्या म्हणजे हेच पचनक्रियेच्या समस्या द्यायचं समजा हे. पण मला असं वाटतं हे जर चालू केलं तर आपल्या त्यांच्या म्हणजे लई 70-80% खर्च म्हणजे दुसरा मेडिकल हे खर्च.
म्हणजे इतर खर्च जो आहे तुमचा पूर्णपणे
मेडिकल. तुम्हाला जनताच्या गोळ्या बिळ्या सुद्धा द्यायची गरज नाही पडायची मला तर वाटतं. काहीच गरज पडायची.
काही देण्याची गरज नाही पडत. आणि मुळात म्हणजे वैदिक उत्पादन आहे, बरोबर आहे की नाही?
वैदिक उत्पन्न.
याचे कुठले हा.
आणि खाण्यात पण, खाण्यात मी म्हणतो आमच्या घरी फक्त मी दूध खात होतो, पण हे जर चालू केलं ना ते वासच येतो पोराला, ते ऑटोमॅटिक पोर दूध खाते.
म्हणजे
म्हणजे त्याचा दुधाचा वासच येतो, सुगंध येतो.
दूध वगैरे जे आहे म्हणजे तुमचं मुलं आहे अगोदर खात नव्हते.
हा, म्हणजे नाही खाणारे बी, नाही खाणारे बी ते बराबर ते वास जर एवढं मस्त का देतो ना त्याचा, म्हणजे एकदम आयुर्वेदिक वास येतो त्याचा एकदम.
हा. हा.
ते पोरं सुद्धा दूध खावं म्हणजे आवड एकदम आवड होती मला.
हा. हा, त्यांना पण एक सवय लागली.
एक सवय लागून म्हणजे दूध खायची आवड झाली, नाही तर ते तोंड म्हणजे दूध पाहत नव्हते ते इतके दिवस.
बरं. हा. बरं, आता दुधामध्ये आता गोडवापणा जो आहे तो तुम्ही अनुभवताय, बरोबर की नाही?
गोडा पण
फॅट वगैरे किंवा जे बाकीचे आहेत त्याच्यामध्ये काय बदल वाटतोय?
फॅट जवळपास म्हणजे आपण जे पहिला फॅट आता फॅट कमी 7-8 धाग्याचा तरी फरक पडलेला आहे 15 दिवसामध्ये.
7-8 पॉईंटचा जो आहे तो फरक पडलेला आहे.
7-8 पॉईंट फरक पडला.
त्याच्यामध्ये नक्कीच तुमचा जो रेट आहे तो पण वाढून भेटतोय तुम्हाला, बरोबर आहे.
हा, मग ते वाढून भेटत
ओके, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की नेमकी?
नाही. इतर शेतकऱ्याला मी तर सांगत होतो आतापर्यंत जवळपास मी आतापर्यंत समजा इथं माल आले म्हणून 8-10 शेतकऱ्याला सांगितलेले आणि 8-10 शेतकरी त्या दुकानावर मी 4-5 बकेटी सांगतो, माझ्याच हाताने निघले गेला असं
हा. हा.
हे
मला हरकत नाही.
कसं सिम्पल कसं असतं, शेतकऱ्याला पहिले अनुभव पाहिजे.
1200 बकेट विकले.
अनुभव नाही, पण लोकांचा विषय काय आहे, लोकांना ताबडतोब रिझल्ट लागतो.
हा.
आता यांना ताबडतोब रिझल्ट येत नाही, कारण गेल्या वर्षी मी अनुभव घेऊन पाहिलेला याचा ताबडतोब एक कॅल्शियम हे दिला की तिसऱ्या चौथ्या दिवशी दूध वाढत जातं तुमचं अर्धा 0.75 लिटर.
हा. कसं असतं बघा, कसं दारू आणि असतं ना, ते दारू जर का दिली तर लगेच इफेक्ट होणारच आहे.
दारू ताबडतोब
मुळात म्हणजे कसं स्टेप वाईज काम करणार आहे जनावरांच्या अगोदर.
स्टेप हे तुम्हाला 2 महिने तरी तुम्हाला दूध काहीच वाढणार नाही याच्यामध्ये, सरासरी 2 महिने तरी दूध काहीच वाढणार नाही.
हा, मग आम्ही तेच सांगतो तुम्हाला, तेच सांगतो. कसं असतं बघा, दूध वगैरे वाढणार आहे त्याच्यामधून, पण 50% जे काम आहे तुमचं मिल्क चार्जर पण करणार आहे, 50% चारा पण करणार आहे, बरोबर की नाही?
हा, मी चारा बी करतो, कारण की महिना 2 महिने तेवढं कसदार चारा म्हणजे.
चारा पण तेवढा तुमचा कसदार पाहिजे या हिशोबाने. बरं ठीक आहे, आता तुम्ही आता बिडकीनवरून उपलब्ध केलं होतं, तुमचं बिडकीनमध्ये सर शॉप आहे, आपलं मेडिकल आहे, तुमचं मेडिकलचं नाव, पूर्ण पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं श्री लंबोदर मेडिकल स्टोअर बिडकीनमध्ये.
Mobile number.
Mobile number 9529048994.
ठीक आहे, धन्यवाद सर.